नमस्कार मंडळी, मी आणलं ही मोठी मोठी वेंगुर्ल्याच्या बंदरावरसून सुंगटा. ते सुंगटाचे खूप जाती असतात. ती लोकां थैली बरीच काय काय ह्या सुंगटांची नावां सांगतात. तर ही मोठी सुंगटा असत मस्तपैकी ताजी ताजी फटफटी. आता असे लाची इले होत वेंगुर्ल्याच्या बंदरावर. तुमका सुंगटा होई तर तुम्ही वेंगुर्ल्याच्या बंदरावर संध्याकाळचे जावा, भरपूर प्रमाणात वेगवेगळ्या जातीची सुंगटा मिळतात. तर मी ही सुंगटा घेऊन इलय. तर ही सुंगटा मी आता साफ करतलय आणि थोड्या अर्ध्या 1 किलो सुंगटा असत ही, तर अर्ध्या सुंगटांची मी भाजी करतलय कांदो टोमॅटो घालून. आणि मोठी मोठी असत ते मी तव्यावर मस्तपैकी चुरचुरीत भाजतलय. चला तर आधी साफ करून घ्या, कशी साफ करतात ती तुमका दाखवतय. ह्या बघा, ह्या असा सुंगाट असा की ना, तर ह्याचा असा टकलेचा टरफाल काढून घ्यायचा. ह्या बघा, ह्याच्यातली ही घाण काढायची, त्या पाटीचा कवच असा काढून घ्यायचा. हे बघा, शेपडी दाबली का मस्तपैकी हा सगळा निघान येता. ह्याच्यात एक दोरो असता. हो बघा, ह्यो असो ह्यो दोरो काढून घ्यायचो, ह्यो दोरो विसरायचो ना. आणि ह्या असा साफ करून घ्यायचा मस्तपैकी. हे बघा, ही 1 किलो सुंगटा होती, मग अशी मी तुमका सांगलंय. तर ही काढून घेऊन अशी कमी जातात. तर ही मी आता ह्याची भाजी करतलं. ही बारीक कापून घेतलं आणि ही साधारण मोठी असत ती काढलं तर ही मी कुरकुरीत भाजतलंय. तर ही आता भाजी करण्यासाठी अख्खी घालायची नाही, बारीक करायची. मी आता ही बारीक बारीक करून घेते तुकडे. भाजीसाठी मी कांदो बारीक करून घेते. 2 मोठे कांदे घेतलं, 2 टोमॅटो घेतले. त्याच्यात मी ह्या सुंगटांची भाजी बनवतलय. तर कांदो असो बारीक कापून घेऊ होयो. तर टोमॅटो असो बारीक कापून घ्यायचो कांद्याबरोबर, त्याची भाजी बरी जाता. भाजी ह्यो मेळान ह्यो दिसता कामा न्ही टोमॅटो असो. आता ही भाजूची सुंगटा, तेका मी मीठ मसालो लावून घेते.
सुंगटा आमका दिसतत खूप, किलोभर घेतली तर पिशवीभर येतात, पण ती घराकडे हाडून सुटी केली काय ती इतकीशी दिसतात. एकदम बारीक लहान लहान सुंगटा असतात ना ती बरी असतात, ती जितक्याक तितकी जातात. हळद आणि ही लाल मिरची पूड असा ह्या लावून घ्यायचा. त्याच हातात मी ह्या पीठ म्हणजे लावचा आवरण, पीठ तांदळाचा आणि रवो थोडंसं त्याच्यात मसालो टाकते म्हणजे लाल कलर येता, आणि अगदी चिमूटभर मीठ. तेल घालतोय भाजी करूच्यासाठी. मी ह्याच्यात आता कांदो टाकतोय. ह्याच्यात आला लसूण पेस्ट टाकतोय. ती पेस्ट बरी भाजा होईल. या कांद्यात मी जितकी भाजी करतले तितक्या मी मीठ टाकून घेते, म्हणजे पटकन कांदो भाजता. वेंगुर्ल्याच्या बंदरावर ना डिसेंबरच्या 15 तारखेपासून लाची येतात. लाची म्हणजे ते बोटी म्हणतात, लहान बोटी पण नाही, लाची म्हणतात त्याका. होडियांसाठी मोठे असतात ते. 15 डिसेंबराक येतात ते आणि 15 मे पर्यंत ते असतात. तर भरपूर प्रमाणात सुंगटा, कुर्ले काय काय मिळता. कुर्ले आणि सुंगटा तर भरपूरच मिळतात, रोज अशी ना, पण कधी मधी तर भरपूर असतात, रोज असतात पण कधी मधी भरपूर असतात. तर आताशी सुंगटा आम्ही घेऊन येतो आणि त्याचा सार बनवतो. तर बारीक सारीक जी सुंगटा असतात ना त्यांचा सार बरा जाता, आणि मोठी असतं तिची भाजी म्हणा, ती तळूक म्हणजे भाजूक म्हणा बरी लागतात. आणि ह्याच्यात आता टोमॅटो टाकून घेतो. मी ह्याच्यात हळद टाकतोय.
आणि ह्यो भाजयेक घालताना भाजको मालवणी मसालो घालायचो. तुम्ही हिरवो मसालो जो माशांका घालतात तो घातला तर इतकी चवीक लागायची नाही भाजी. भाजको मसालो घालायचो. आता ह्याच्यात मी ही बारीक केलेली सुंगटा टाकतोय. त्याच्यातच ही सोला टाकतोय. भाजयेक सोलाही लागतो, सोलाशिवाय चव नाही. किती टोमॅटो टाकला तरी सोलांची चव असता, आंबटपणा हा वेगळा असता. मीठ मी घातलंय. ही भाजी चपाती बरोबर काय सुंदर जाता. आम्ही तर बऱ्याच वेळा करतो आणि खातो. आणि चुलीवर केलेली तर ही अप्रतिम लागता. चुलीवरच्या खयच्या गोष्टी बघा करून तुम्ही चव येता. काय गुणधर्म हा तो माहीत नाही. लाकडांपासून गॅसवर केलेला वेगळा लागता, चुलीवर केलेला वेगळा लागता. मी आता ह्याच्यावर झाकणा ठेवतोय. कमी आगेवर एका थोडासा आता पाणी सुटतला. ते कांदो टोमॅटो ती सुंगटा शिजा होई कमी आगीवर. हे बघा, ही अशी भाजी मस्तपैकी तयार झाली. ह्याच्यात खोबरा बिबरा आम्ही घालणार नाही, फक्त ह्याच्यात वरसून कोथिंबीर. ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा भाताबरोबर, भाताच्या तोंडात सुंदर ही भाजी लागता. ही आमका तर खूप आवडता. आम्ही अशी सुंगटा हाडतो आणि करतो. आंबट गोड आणि तिखट अशी भाजी. सुंगटा कधी जास्त उकडता कामा नये किंवा भाजताना सुद्धा जास्त भाजता कामा नये. ती सुंगटा खडखडीत जातात, वेगळ्याच चवीची जातात, रबरासारखी. तर कमी प्रमाणात ती सुंगटा उकडाक होई किंवा भाजाक होई. तुम्ही खेच्यातही घाला, कढयेत घाला, भाजा, नाही तर भाजी करा, काय करा. ती सुंगटा कमी प्रमाणातच होऊक होई, नाही तर ती रबरासारखी जातात, वेगळीच चव लागता. ती आता ही भाजी मस्तपैकी तयार झाली. ही वरसून थोडी कोथिंबीर टाकते. ही सुंगटा खराब तुम्ही हाडून बघा आणि अशी भाजी करून बघा, मस्त जाता. आता मी सुंगटा भाजण्यासाठी तवो ठेवतोय. तव्यावर घालतोय मी तेल.
ही सुंगटा अशी पिठात बरी रोळवई. ही मध्ये मी चीर दिलंय, हे बघा, एका मीठ पीठ बरा लागता. मोठी असल्यामुळे मध्ये चीर द्यायचो. ही भाजली काय फुलतात, मोठी दिसतात. सुंगटा भाजताना मध्यम आगीवर सुंगटा भाजू होई आणि ती खूप खडखडीत भाजता कामा नये. हे बघा, ही आता मी ती सुंगटा अशी भाजून घेतलंय. जास्त भाजायची नाही का ती चिवट रबरासारखी जाते. मासे भाजूचे तर कमी तेलात भाजूचे, आपणाकच खावचे असतात. मी केलंय आज कोकणी थाळी. तर सुंगटा आणलं, ती कुरकुरीत भाजलं आणि सुंगटांची भाजी केलंय. भात, त्याच्यावरती कढी, बरोबर सोलकढी आणि टोमॅटो आणि कांदो तोंडाक. तर तुम्ही जेव घ्या. तर तुम्ही या मस्तपैकी असा जेव घ्या. मी जेवतलंय आता. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.